मोहोळ वंदन परिक्रमा एक वारी समतेची मानवतेची बंधुतेची या परिक्रमा यात्रेचं उद्घाटन माजी आमदार राजन पाटील तसेच माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे सर अभिजित ढोबळे यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आलाय यावेळी माजी आमदार राजन पाटील यांचा सत्कार ढोबळे सर यांनी केला ढोबळेसर संतोष दामोदरे सर वंदना परिक्रमा अध्यक्ष अभिजित ढोबळे यांचाही सत्कार करण्यात आला या वंदन परिक्रमेला माजी आमदार राजन पाटील ढोबळे सर संतोष दामोदरे यांनी शुभेच्छा दिल्या वंदन परिक्रमा मोहोळ तालुका पंढरपूर तालुका तसेच उत्तर सोलापूर तालुक्यातून जवळपास एकशे एक्केचाळीस गावातून निघणार आहे या वंदन परिक्रमेत अडीचशे ते तीनशे युवकांचा सहभाग आहे या परिक्रमेत छत्रपती शिवाजी महाराज शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिजाऊ सावित्रीमाई फुले अहिल्यादेवी होळकर अशा वेगवेगळ्या महापुरुषांच्या शाळकरी विद्यार्थ्यांनी वेशभूषा परिधान केल्या होत्या मोहोळ मतदारसंघातील प्रत्येक गावातून गावच्या समस्या जाणून घेतल्या जाणार आहेत तसेच जनतेला वंदन करण्यात येणार असल्याचं अभिजित ठोबळे यांनी सांगितलंय वंदन परिक्रमेत मुक्कामाच्या ठिकाणी भारूड कीर्तन भजनाचाही कार्यक्रम के आयोजित केला असल्याचं आयोजकांनी सांगितलंय प्रथम मोहोळ शहरात वंदन परिक्रमा झाली त्यानंतर पुढील गावात मार्गस्थ झाली हा जो उपक्रम अभिजित ढोबळे यांनी चालू केलेला आहे हा उभं तालुका मार्गेत न ठेवता याची संबंध महाराष्ट्राला हिंदुस्थानाला आवश्यकता आहे हे सामाजिक दुरावा कुठेतरी निर्माण होताना आपला पाहायला मिळतोय या पर्यान यात्रेतून दूर करण्याचा उपक्रम आज अभिजित अतिशय योग्य वेळी केलेला आहे त्याबद्दल त्यांना माझ्या शुभेच्छा संपूर्ण तालुक्यातून या ठिकाणी आगामी विधानसभा दृष्टीबद्दल चर्चा चालू आहे की हे संपूर्ण तालुक्याचं दक्षित अगोदर आहे त्याबद्दल कसं त्याकडे कसं ही परिक्रम यात्रा आहे ही राजकारण गिरह आहे मगा अभिजित डोबळे यांनी आपल्या प्रस्ताविकामध्ये सांगितलेलं आहे की कुणी याचं राजकारण म्हणून करता पाहू नये त्याच्यावर आपण समजून घेतलं पाहिजे काय प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण समाजसेवाय तो राजकारणच आहे का खरं तर पाहिलं तर आता खूप दिवसांनी डोबळे यांच्यासोबत तुमची आता भेट झालेली आहे त्याच्या माध्यमातून आणि आता पाठीमागे काही नागरिकांच्या मते असं त्यांचे तोंड आहे की यशवंत मानेचा पत्ता कट होणार आहे आणि डोबळे यांची वळणी लागणार आहे हे <laughs> <laughs> तुमचं <तां> मत आहे <laughs> नागरिकांच्या नागरिकांचं मत नागरिक ठरवतील ना त्या वेळेला योग्य वेळा नागरिक ठरवतील त्यामुळे आपण कोण सांगणार ठाकरेच्या निवडणुकीत आपण ज्या पक्षाला पाठिंबा दिला त्या पक्षाला भरघोस मताने आता लोकसभेच्या धर्तीवरती गेले मग पाटील बोले मतदार बोले आधी अशी परिस्थिती आहे काय असं लोक स्वतंत्र लोकांच्या मताचा आदर करणं हे आपलं काम असतंय त्यामुळे लोकांनी जो लोकान निर्णय घेतला असतो त्याचं फक्त आपण स्वागत करायचं असतं हा कुणाचा काय तांब्रपट नाहीये असं मतदान स्वतःच असतं असं नाही नाहीये छोटे लोकांच्या लोक विचाराला मतदान करतात एकत्र करून एक परिक्रमा आनंद यात्रा मोहोळ तालुक्यातून निघाली असताना मालकांनी आशीर्वाद दिलेले आहेत दामोदरे साहेबांनी याचं नियोजन केलेलं आहे आणि अभिजित धुबळे हे ह्या आनंद परिक्रमाचे संयोजक सूत्रधार आहेत माणसा माणसातलं अंतर कमी व्हावं लोकांच्या समस्येचा अभ्यास व्हावा मोहोळ तालुक्यातल्या माणसांची दुःख समजून घ्यावीत या हेतून सुरू झालेली ही यात्रा एकशे एक्केचाळीस गावात जाणार आहे त्यातल्या समस्या ऐकून घेणार आहे कीर्तनकारापासून भारुडकारापर्यंत त्या गावाचं मनोरंजन करत करत आरोग्य शिक्षण रस्ते पाणी वीज यांच्या समस्या समजून घेणार आहे अशा कार्यक्रमाला आपण सगळेजण आलात त्यांचं स्वागत करून ही यात्रा पुढं जावी आणि तीन तालुक्यात जाणारी यात्रा सर्वांचं समाधान करणारी ठरावी सर्व देवदेवतांचं आणि धर्माचं रक्षण करत सर्व समाजाचा आदर करत ही यात्रा पुढे जावी अशी अपेक्षा करतो आणि थांबतो नमस्कार गेल्या काही अनेक वर्षापासून आपण राजेंद्र पाटील यांच्यावरती सतत टीका करत असे कुठल्या माध्यमातून आपण साधण्याचा प्रयत्न करताय माणसाची परिस्थिती ज्या वेळेला बदलते निसर्गातलं वातावरण बदलत त्या वेळेला माणूस ही बदललेला असतो अशा परिस्थितीत महायुती म्हणून आम्हा सगळ्यांना श्रेष्ठीनीच वरून एकत्र आणलेलं आहे आणि आम्ही इथं काम करताना देखील असं समोरासमोर कधी आमचे वाद झालेले आहेत अशी गोष्ट नाही या सगळ्या परिस्थितीत चांगल्या कामाचा आदर करणं पुढं जाणं आणि आपल्या काळे आईची सेवा करणाऱ्या शेतकऱ्याला आधार देणं हेच आम्हाला सगळ्यांचं कर्तव्य आहे ते आम्ही करायला लागतं कुठेतरी अभिजित ढोबळे यांची विधानसभेसाठी चांगली वाटते अजून लांब आहे सहा महिने अवकाश आहे एवढ्या लवकर त्याचा विचार करणं माणूस विसराळू आहे अशा गोष्टी लोकांच्या लक्षात राहतात अशी परिस्थिती आहे नाही पण सहा महिन्यानंतर येणारी परिस्थिती काय असेल किंवा येत्या दहा वर्षामध्ये त्यानं सेवा केल्यानंतर त्यावेळेला हा उमेदवार म्हणून चालेल का याचा लोकांनी विचार करायचा कालच्या एका सभेमध्ये खुद्द शरद पवार यांनी असं म्हटलं की माझ्यासाठी दार मोडे आहेत मग राजन पाटील आता अजित पवार गट सोडून राजेंद्र शरद पवार गटात जातील असं वाटतं आपल्याला तसं काय बघितलं नाही मी साहेबांचं धोरण सहा महिन्यानंतर कळतं तरी आत्ता बोलले ते त्यामुळं ते काय बोलले त्याचा अभ्यास करून माझा स्वभाव बुळवट असल्यामुळं मी माहिती घेतो आणि मग सांग महाविकास आघाडीला आतापर्यंत जे महायुतीला आघाडी महायुतीला जे लोकसभेला जे पराभव पत्कर महायुती महायुतीचं कुठेतरी निश्चांक घातलेला आहे तर कुठेतरी महायुतीसोबत महायुतीने ते लाख मोलाचं मत मागताना आपण नम्र असावं हा राजकारणातला महत्वाचा मुद्दा आहे अशा वेळेला ज्या पद्धतीनं आता लोकांनी ही जागा दाखवलेली आहे आत्ता पाय जमिनीला लागावेत आणि माणसाला समजून घेऊन नेत्यानं पुढे जावं अशाच प्रकारचे सध्याचे दिवस आहेत ते बदलता येतात का आपल्याला दुरुस्त होता येतं का हे आपण समजून आहे आहे बंधुता उद्देश बाकी उद्देश याच्यामध्ये नाही आणि मी मगाशी पण सांगितलं आणि याच्या आधीच्या पण प्रेस कॉन्फरन्स मध्ये सांगितलं की आपल्याला राजकीय उद्देश हा कुठेही नाहीये ज्या वेळेस माणसांच्या मध्ये जाईल लोकांमध्ये माझी ओळख होईल त्या ओळख झाल्यानंतर आपण ह्याच्यावरती व्यवस्थित त्या मी तुम्हाला सांगते की आपल्याला थोडीशी लोकांची ओळख होण्यासाठी मला या यात्रेमध्ये जाऊ देत लोकांचं मत समजून सम्द ठेवू देत त्याच्यानंतर आपण याच्यावरती बोलूया कोणताही राजकीय हेतू नाही गैरसमज बोलून घेऊ नका कृपया ठीक आहे धन्यवाद